बुलेटिनच्या सुरुवातीला एक धक्कादायक बातमी आहे. यूपीए सरकारकडून सरसंघचालक मोहन भागवत यांचं नाव दहशतवाद्यांच्या यादीमध्ये टाकण्याचा प्रयत्न होता, अशी धक्कादायक माहिती समोर येते आहे. टाइम्स नाव या इंग्रजी वृत्तवाहिनीच्या या बातमीनं एकच खळबळ उडालेली आहे. हिंदू दहशतवादाच्या जाळ्यामध्ये त्यांना अडकवण्याचा काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकारमधील काही मंत्र्यांचा प्रयत्न होता, असं या वृत्तामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे पावसाळी अधिवेशनापूर्वी काँग्रेस अडचणीमध्ये येण्याची शक्यता आहे. अजमेर आणि मालेगाव बॉम्बस्फोटानंतर यूपीए सरकारनं यामागे हिंदू दहशतवाद थिअरी मांडली होती. या अंतर्गतच मोहन भागवत यांना अडकवलं जाणार होतं आणि यासाठी एनआयएच्या बड्या अधिकाऱ्यांवरती सुद्धा दबाव टाकण्यात येत होता, असं सुद्धा या वृत्तामध्ये म्हटलेलं आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे ही. आरएसएसचे सरसंघचालक मोहन भागवत यांना अडकवण्याचा काँग्रेसचा प्रयत्न होता, त्यांना दहशतवाद्यांच्या यादीमध्ये टाकण्याचा डाव हा काँग्रेसनं आखला होता, असं वृत्त आता टाइम्स नाव या इंग्रजी वृत्तवाहिनीनं दिलेलं आहे. हिंदू दहशतवादाच्या जाळ्यामध्ये त्यांना अडकवण्याचा काँग्रेसच्या नेतृत्वाखालील सरकारमधील काही मंत्र्यांचा प्रयत्न होता. काँग्रेसचे प्रवक्ते रत्नाकर महाजन आपल्यासोबत आहेत. महाजन सर, काय या आरोपासंदर्भात आपली काय पहिली प्रतिक्रिया आहे?
हा अत्यंत बाष्कळ आणि बालिश आरोप आहे. त्याचं कारण असं की आपल्याला आठवत असेल तर समझोता एक्सप्रेस असो किंवा नांदेडचा फसलेला बॉम्बस्फोट असो आणि असीमानंदनी दिलेली कोर्टातली जबानी असो, या सर्वावरून देशातल्या दहशतवादाशी संघ परिवाराशी संबंधित अनेकांचा संबंध होता हे देशासमोर आलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये जर त्या संघटनेच्या प्रमुखाला त्यावेळी चौकशीसाठी बोलावण्यात आलं असेल तर त्याचा एवढा बाऊ करण्याचं कारण नाही. कारण आजही चौकशी यंत्रणा जेव्हा चौकशा करतात त्यावेळेला संबंधित संस्थेच्या किंवा संघटनेच्या प्रमुखाबरोबर चर्चा करतातच. इंटरॉगेशन म्हणजे लगेच काही ते आरोपीच्या पिंजऱ्यात उभे आहेत आणि त्यांना लगेच तुरुंगातच पाठवायचं होतं असा अर्थ घेण्याचं कारण नाही, नंबर एक. नंबर दोन, काँग्रेसविषयी आणि नेहरू, गांधी, महात्मा गांधी यांच्याविषयी जी हेट कॅम्पेन गेली 60-70 वर्ष संघ परिवारांनी चालवलेली आहे त्याचा परिणाम काय झाला याचं इन्व्हेस्टिगेटिव्ह जर्नलिझम कधीतरी दखल घेणार आहे का नाही? 10 वर्ष 12 वर्ष पुराण्या काहीतरी गोष्टी काढायच्या आणि त्याच्यावरून आज आग लावू बातम्या द्यायच्या, हे थांबणार कधी?
पण महाजन सर, त्यांना खरंच तुम्ही दहशतवाद्यांच्या यादीमध्ये टाकणार होतात का?
तो प्रश्न आता गैरलागू आहे. त्याचं कारण जी इतिहासात घटना घडून गेली त्याचं आज काय, आत्याबाईला मिशा असत्या तर काय, फार तर त्यांना काका म्हणलं असतं, याच्या पलीकडे काय त्या प्रश्नाला आज अर्थ आहे. मुद्दा असा आहे की त्यावेळेला ज्या गोष्टी समोर आल्या होत्या त्याच्यातून चौकशी झाली असती आणि काही त्यातनं निष्कर्ष निघाले असते तर कायद्यानुसार काय व्हायचं ते झालं असतं, जे आज पण होतंय.
पण अशा यादीमध्ये टाकण्याचं तुम्ही नाकारत पण नाही आहात, म्हणजे अप्रत्यक्षपणे तुम्ही स्वीकारलेलं आहे.
नाही नाही, संघ परिवाराची काय पद्धत, कार्यशैली आहे, कार्यप्रणाली आहे, तत्वज्ञान आहे, हे सगळ्यांना माहितीच आहे. आणि आता गोरक्षणाच्या नावाने संघ परिवारातल्या लोकांनी काय देशात धुमाकूळ घातलेला आहे त्यावरून त्यांच्याविषयी विशेष माहिती आता सगळ्यांनाच मिळालेली आहे.
नाही, ते ठीक आहे, आरोप होणं वेगळं आहे, चौकशी होणं वेगळं आहे, पण थेट दहशतवाद्यांच्या यादीमध्ये टाकणं या संदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
बिलकुल वेगळं नाही, आरोप होणं वेगळं नाही, चौकशी होणं वेगळं नाही. त्याचं कारण आरोप झाल्याशिवाय चौकशी होत नाही, त्यामुळे चौकशी हा आरोपाचा परिणाम आहे.
धन्यवाद रत्नाकर महाजन सर, आपण दिलेल्या या आपल्या प्रतिक्रियेबद्दल.